लक्ष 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 लक्ष.
नाशिक येथे डिसेंबरमध्ये होणार विश्व मराठी संमेलन. मराठी भाषा मंत्री उदय सामंत जिल्हाधिकारी कार्यालयात पूर्वतयारीची बैठक. सव्वीस ते अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत विश्व मराठी संमेलन होणार आहे. या संमेलनाच्या पूर्वतयारीसाठी कार्यालय सुरू करून नियोजनाचा नियमितपणे आढावा घ्यावा, अशा सूचना उद्योग मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात मराठी विश्व संमेलनाच्या नियोजनासंदर्भात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार सीमा हिरे, राज्य मराठी विकास संस्थेचे संचालक डॉक्टर श्यामकुमार देवरे, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनावणे, मराठी भाषा विभागाचे उपसचिव डॉक्टर नामदेव भोसले, निवासी उपजिल्हा अधिकारी राजेंद्र वाघ, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, मराठा विद्या प्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, समीक्षक डॉक्टर रमेश वरखेडे, उद्योजक धनंजय बेळे यांच्यासह विविध भागांचे अधिकारी, साहित्यिक उपस्थित होते. मंत्री श्री सामंत म्हणाले की, अभिजात मराठी भाषेचा वैश्विक प्रचार आणि प्रसारासाठी जगभरातील मराठी भाषिकांनी एकत्र येऊन एकाच व्यासपीठावर सर्वांगीण चर्चा व्हावी म्हणून विश्व मराठी संमेलन होत आहे. या संमेलनासाठी मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सहकार्य मिळणार आहे. या संमेलनानिमित्त विविध कार्यक्रम होतील. त्यांना उत्तर महाराष्ट्राच्या संस्कृतीचा स्पर्श लाभलेला असेल. या संमेलनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येईल. यासाठी विविध समित्या गठीत करण्यात येतील. या संमेलनाचे कार्यालय नाशिक येथे सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून कार्यान्वित होईल. या कार्यालयाच्या माध्यमातून संमेलनाच्या तयारीचा नियमितपणे आढावा घेण्यात येईल. या संमेलनात अधिकाधिक विद्यार्थ्यांचा सहभाग असेल असे नियोजन करण्यात येईल. या संमेलनात पुस्तक आदानप्रदानाचा उपक्रम असेल. या वर्षाच्या सुरुवातीला पुणे येथे झालेल्या संमेलनात हा उपक्रम राबविण्यात आला होता. त्याला वाचकांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला. पुणे येथील संमेलनात पस्तीस हजार वाचकांनी या उपक्रमात सहभाग नोंदवला होता, असे सांगत मंत्री श्री सामंत यांनी मराठी साहित्याची माहिती उपलब्ध व्हावी म्हणून मराठी साहित्य संग्रहालय स्थापन करण्यात येईल. त्यासाठी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे सहकार्य लाभणार असल्याचे यावेळी सांगितले. यावेळी समीक्षक डॉक्टर वरखेडे, कुलगुरू डॉक्टर सोनवणे, ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्यासह उपस्थित साहित्यिकांनी विविध सूचना केल्या. Nashik Laksh news bureau report, Nashik.